आज ना मी कटरोल्याची भाजी बनवते. याला कटरोले म्हणतात, कोणी गावाकडे वेगवेगळ्या नावाने याला ओळखतात, पण आमच्याकडे ना कटरोलेच म्हणतात. माझी आई ही भाजी डाळीमध्ये करायची, शेंगदाणे लावून डाळीमध्ये. आणि ती भाजी मग म्हणजे खूप होते, मग शेंगदाणे वगैरे लावून केली ना तर मग जास्त होते. मला तशी नाही करायची, शेंगदाणे वगैरे लावून नाही करायची, मला ही म्हणजे सुकी भाजी करायची आहे. तिच्यामध्ये कांदा, थोडंसं जिरं, हिरवी मिरची असं टाकून खूप छान होते ही सुकी भाजी. आणि ही भाजी चवीला पण चांगली लागते बरं का. ही रानभाजी म्हणजे वर्षातून एकदाच भेटते हे जंगलामध्ये. हे काही पेरलेली वगैरे नसते कोणी, असं जंगला जंगलामध्ये लोक जातात आणि मग शोधून आणता आणि मग ते आणले की आपण आणतो त्यांच्याकडून. पण मग ही भाजी आहे ना, ही भाजी एकदा तरी खाल्ली पाहिजे वर्षातून एकदा, कारण रानभाजी आहे ना हे. तर आमच्याकडे याले कटुरले म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात सांगा बरं मला कमेंटमध्ये. आमच्याकडे कटुरलेच म्हणतात. आणि मी सुक्कीच करते. सुक्की भाजी तर एवढी छान लागते ना याची, लय भारी लागते. तुम्ही पण करून बघा सुक्की भाजी किती चांगली लागते. तर छानपैकी मस्त परतून घ्यायची तेलामध्ये आणि थोडंसं धन्याची पावडर टाकायची, हळद टाकायची. एवढी खास लागते ना ही भाजी, भयंकर. मला ना सुक्की भाजी खूप आवडते. शेंगदाणे वगैरे लावून नाही भाजी आवडत, कारण खूप मला त्याची ॲसिडिटी वाढते. माझ्या माहेरी तर बापरे शेंगदाण्याशिवाय गोटच नाही. गावी कसं पचून पण जातं आणि इकडे कसं, इकडे नाही पचत, शेंगदाणे खाल्ले की ॲसिडिटी. म्हणून मस्त अशी तेलावर परतून घ्यायची हिला तेल टाकून. पण याच्यात ना थोडंसं जरा जास्त तेल टाकावं लागते, असं कंजूसपणाने करणं पडत काही. तुमच्याकडे काय काय म्हणतात सांगा मग मला कमेंट करून. कटोरला तुमच्याकडे कोणतं कोणतं नाव आहे कमेंट करून सांगा बरं.